नागपूर ते जळगाव जामोद मार्गे निघालेली श्री संत गजानन महाराजांची पायदळ पालखी यात्रा यंदाही भक्तिभावात सुरू झाली आहे. गेल्या 55 वर्षांपासून अखंड सुरू असलेल्या या वारीने आसलगावात भक्तिमय वातावरण निर्माण केलं आहे. श्रद्धा, संयम आणि भक्तीचा अखंड संगम म्हणजे नागपूर ते जळगाव जामोद मार्गे निघणारी श्री संत गजानन महाराजांची पायदळ पालखी यात्रा. गेल्या तब्बल 55 वर्षांपासून अखंड सुरू असलेली ही वारी यंदाही भक्तिभावात मार्गस्थ झाली आहे. नागपूर शहरातील निर्मल नगर परिसरातून श्री संत GajananMaharaj मंदिराजवळून या पवित्र पायदळ यात्रेला प्रारंभ झाला. प्रारंभी नागपूर ते आसलगाव हा प्रवास भाविकांनी खासगी ट्रॅव्हल्सने पूर्ण केला. आसलगाव येथे पोहोचताच यात्रेचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. गावकऱ्यांनी भाविकांसाठी महाप्रसाद आणि भोजनाची सुंदर व्यवस्था केली होती. आसलगावात भक्तिमय वातावरणात आरती, भजन आणि नामस्मरणाने परिसर दुमदुमून गेला होता. त्यानंतर आज सकाळी ही पायदळ पालखी यात्रा जळगाव जामोद मार्गे संतनगरी Shegaon कडे प्रस्थान झाली आहे. या वारीत सहभागी भाविकांनी सांगितलं की ही यात्रा म्हणजे केवळ प्रवास नाही, तर आत्मिक शुद्धी आणि श्रद्धेचा अनुभव आहे. प्रत्येक टप्प्यावर भक्तांची सेवा, गावकऱ्यांचा सहभाग आणि शिस्तबद्ध नियोजन यामुळे ही वारी एक आदर्श परंपरा ठरत आहे. श्री संत गजानन महाराजांच्या नामस्मरणात निघालेली ही पायदळ पालखी यात्रा पुढील काही दिवसात Shegaon नगरीत दाखल होणार असून तेथे वारीची सांगता होणार आहे.
आम्ही जवळपास 11 ते 12 वर्षापासून जुळलो आहे पालखीसोबत. कंटिन्यूच आम्ही 11 वर्षापासून येतो. आमचा गोबाडा पाटलांचा निमखेडा म्हणून रामटेक जवळ आहे, तिथला हा भजन मंडळ आहे आणि हरवर्षी या पालखीला येतो. आणि याला आम्हाला प्रोत्साहन दिलं आमचे सुनील दादा यांनी. हरवर्षी आम्हाला बोलवतात, मंडळाला बोलवतात आणि हरवर्षी ते आमचे स्वागत करतात. तिथे मंदिरातसुद्धा बोलवतात आणि पालखीला या भजन मंडळाला प्रोत्साहन त्यांच्यामुळे सुरू.
मी 1987मध्ये पहिल्यांदा आलो, त्यावेळेस मला गजानन महाराजांनी प्रत्यक्ष आमनासामने दर्शन दिलं. त्यामध्ये ते एकच बोलत होते का 8 माणसं आले, 8 माणसं आले, 8 माणसं आले, असा त्यांनी उच्चार केला. आणि मी बाजूला असा पलटून पाहिलं तर ते नंतर मूर्ती मला दिसली नाही. ते त्यांची मूर्ती, त्यांचा तो फोटो मी फक्त माझ्या गावाला एका सुताराच्या घरी पाहिला होता. आणि ही आता माझी 7वी 8वी चक्कर आहे.